वळूयात पुढच्या आणि एका अनोख्या बातमीकडं. सावरकर कॉलनी विश्रामबाग इथं सामाजिक बांधिलकी जपत वीर हनुमान मंडळाच्या वतीनं माणुसकीची भिंत उभारण्यात आली आहे. गोरगरीब, होतकरू आणि कष्टकरी वर्गाला मदत करण्यासाठी श्रीमंत आणि मध्यमवर्गीयांना एक माध्यम याद्वारे उपलब्ध करून देण्यात आलंय. वापरल्या योग्य जुन्या वस्तू, कपडे, शालेय उपयोगी साहित्य मंडळात द्याव्यात. मंडळाकडून गरजूंना या वस्तू देण्यात येणार आहेत. या उपक्रमाची सुरुवात जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली.
फार यशस्वीपणे राबवल्याचं उदाहरण व्हॉट्सॲपवर फिरत होतं आणि ते बघून अनेक शहरांमध्ये अशा प्रकारचा उपक्रम राबवला गेला आहे. वीर हनुमान मंडळ आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आज देखील सांगलीतला पहिला माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवण्यात आला आणि विशेषतः या मंडळाचे सगळे कार्यकर्त्यांचं मी खास अभिनंदन एवढ्यासाठी करतो की शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही एवढं चांगलं काम त्यांनी केलं आहे. आता ज्या शेतकऱ्याने आता हे कपडे घेतले जुने, तो शेती करणारा, बारीक छोटी शेती असणारा तासगावमधला शेतकरी आहे. मला असं वाटतं की त्याच्या आयुष्याला आपण काय हातभार लावू शकतो, तर निदान वर्षभराला पुरतील असे कपडे, आणि जे फार वाईट नाही आहेत. लोकांनी प्रत्येक माणसाच्या घरामध्ये असे कपडे असतात, ते काही डाग पडला आहे, रंग गेला आहे, काहीतरी झालं आहे, असे कपडे आणि अनेक वस्तू लोकांना डोनेट करता येईल. आणि विशेष म्हणजे डोनेट करणारी व्यक्ती आणि ज्याला आवश्यक आहे, लोक समोरासमोर न येता त्याचा त्याचा आत्मविश्वास पण कायम राहील.
हा विषय असा आहे की लोकांच्याकडं विना वापर वापराची पडून असलेली कपडे गोरगरीब जनतेला वापरात यावी, त्यांची सोय दूर व्हावी, अशा दृष्टीने हा कार्यक्रम उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. याची सुरुवात परवा रविवारचा रविवारच्या लोकमतच्या पुरवणीमध्ये इराणपासून झाली. इराणमध्ये माणुसकीची भिंत हा कार्यक्रम पहिल्यांदा सुरू झाला आणि त्यानंतर प्रत्येक देशोदेशी या कार्यक्रमाचा उपक्रम सुरू झालेला आहे.